हॅलो मित्रांनो, तर आज आपण बनवणार आहोत nagpanchami स्पेशल कानोले आणि तांदळाची खीर.
सर्वप्रथम एका ताटात पाणी घ्यायचं, त्यानंतर थोडंसं तेल ओतायचं आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. त्यानंतर हे पाणी, मीठ आणि तेल सगळं असं एकत्र मिश्रण तयार करायचं. मग त्यानंतर गव्हाचं पीठ त्याच्यात टाकायचं, जेणेकरून आपलं पीठ जे आहे ते मऊ होण्यासाठी ही प्रोसेस आहे.
तर आता आपला पिठाचा गोळा रेडी झालेला आहे आणि आता थोडा वेळ त्याला आपण तसंच राहू देऊ. 5-10 मिनिटानंतर त्याचा यूज करू. तोपर्यंत आता आपण तांदळाची खीर बनवू.
यासाठी आपण छोट्या वाटीत तांदूळ घेऊ आणि त्यांना पाण्याने स्वच्छ धुवून टाकू आणि मग त्यानंतर गॅसवर आपण एक कढई ठेवू. त्या कढईमध्ये ते तांदूळ थोडेसे आपण परतून घेऊ, म्हणजे जेणेकरून त्याचे जे पाणी आहे ते सगळं निघून जाईल आणि ड्राय होतील. ड्राय झालेले तांदूळ मिक्सरमध्ये छान दळले जातात, त्यामुळे आता आपण थोडेसे त्यांना दळून घेऊ. एका छोट्याकडे तेल किंवा तूप असेल तर ते सर्वप्रथम टाकावे, त्यानंतर हे तांदूळ त्याच्यात टाकावे. मग थोडंसं दूध हळूहळू ओतत जायचं. त्याच्यानंतर हा एव्हरेस्टचा मस्त केसरी मिल्क मसाला हा त्याच्यात टाकायचा आणि त्या खिरीला मस्त असा केशरी टाईप कलर, लाल रंग कलर असा येतो आणि मस्तपैकी स्मेल पण येतो. त्यानंतर दुसऱ्या गॅसवर आपण एक छान स्टीमर ठेवूया. त्या स्टीमरमध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि त्या पाण्यावरती अजून एक जाळी असते तर ती प्रॉपर ठेवूया. चला तर याला थोडंसं गरम होऊ देऊ. इकडे बाजूला आपली खीर तयार होते मस्त. आता तयारी आपल्या कानोले तयार करायची. तर आता आपलं पीठ पण छान मळलं गेलेलं आहे. सोबत आपण थोडंसं कोरडं पीठ पण घेणार आहोत आणि तेल वरती त्याच्यावरती लावण्यासाठी. तुम्ही जर असे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले तर याच्यामुळे तुमचे कानोले हे पटापट तयार होतील. आता सर्वप्रथम हे आपण पहिला छोटासा गोळा घेऊया आणि मग तो लाटूया. याचा प्रॉपर असा मस्त असा छान गोलाकार यायला पाहिजे. आता मी सध्या नवीन आहे, पण येतो का नाही गोलाकार ते तुम्ही नक्कीच सांगा मला. त्याच्यावरनं मस्त असं तेल पसरूयात आणि त्यानंतर मग मस्त एक दुमडी करून असं त्रिकोणी आकार करून त्याला प्रॉपर असं तेल लावून साईडला सगळे एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. आता आपलं पाणीही उकळलं आहे आणि वाफ येणं सुरू झाली आहे, तर याच्यावरती अलगद आपण हे कानोले ठेवूयात शिजवण्यासाठी. वरून झाकण पक्क लावून घेऊ. 5 ते 10 मिनटं आपण ते कानोले शिजवण्यासाठी ठेवणार आहोत. आणि हे बघा, आपले खीर आणि कानोले रेडी झाले. तर तुम्ही पण नक्की हा घरी ट्राय करून बघा, एकदम लवकर होणारा पदार्थ, nagpanchami स्पेशल.